महाजन आणि खडसेंमधील वाद मिटवण्याचा रक्षा खडसेंकडून प्रयत्न केला जातोय. वादावर आता फुलस्टॉप लावण्याचा आपला प्रयत्न आहे असं वक्तव्य रक्षा खडसे यांनी केलंय. मंत्री गिरीश महाजन आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्यात नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये खडाजंगी झाली होती. एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन हे दोघेही ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्यातील वादावर फुलस्टॉप लावण्याचा आपला प्रयत्न असेल असं रक्षा खडसे यांनी म्हटलंय.
माजी मंत्री एकनाथ खडसे, मंत्री गिरीश महाजन हे दोघंही नेते आपल्यासाठी आदरणीय आहे. मात्र नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये या दोघं नेत्यांमध्ये खडाजंगी बघायला मिळाली आहे. काय सांगाल?
मी तेच आधीपासून सांगितलेलं आहे की पक्ष तुमचे वेगळे जरी असले तुम्ही विचारांवर भांडा, पण व्यक्तिगत कोणाच्या आयुष्यामध्ये न जाता जर आपण व्यक्तिगत विचारांवर भांडलो तर ते जनतेला पण मान्य आहे, पण व्यक्तिगत जीवनामध्ये जर तुम्ही जात असेल हे जनतेला मान्य नाही आहे. आणि माझं एवढंच सांगणं असेल की आज हे दोघं वरिष्ठ नेते आहे, आज गिरीश भाऊ पण आमचे नेते आहे, नेहमी त्यांनी मुलीसारखं प्रेम केलेलं आहे, आज नाथाभाऊ घरातले व्यक्ती आहे, ह्या दोघांनी एकत्र येऊन ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी काम केलं पाहिजे. आज जनतेने आपल्याला एवढा मोठा कौल दिलेला आहे. आज चार म्हणजे आम्ही चार मंत्री आहोत आणि अपेक्षा हीच आहे की जनतेने ज्या अपेक्षेने आम्हाला निवडून दिला आहे त्याच अपेक्षेने जिल्ह्यामध्ये काम झाले पाहिजे.
मागच्या काळात बोललं होतं की या दोघा नेत्यांमधील दरी दूर करण्याचा प्रयत्न करेल, पुन्हा प्रयत्न करणार का?
मी शेवटी आज मी वयाने खूप छोटी आहे त्या दोघांच्या समोर, माझं प्रयत्न करणं काम आहे. शेवटी काही गोष्ट गोष्टीसाठी माझ्या पण मर्यादा आहे, पण तरी प्रयत्न सुरू राहतील.
नक्कीच मंत्री गिरीश महाजन, माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्यातील जी दरी आहे ते दूर करण्याचा प्रयत्न करणार असल्याच्या भावना केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी भावना बोलताना व्यक्त केल्या आहेत. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.